नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले असताना जागा वाटपाचा अधिकृत फॉर्म्युला अद्याप तरी कुठल्याच पक्षाचा समोर आला नाही. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारींनी किनवट माहूर मतदारसंघामध्ये चांगलाच धुमाकूळ घातला. जिथे जावे तिथे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह गाववाडी तांड्यावरील घराघरात माजी आमदार प्रदीप नाईक यांनी पोहोचवल्याने जिकडे पाहावे तिकडे तुतारी वाजवणाऱ्याच माणसाचे चिन्ह दिसून येत आहे. माजी आमदार प्रदीप नाईक यांनी प्रथम गावभेटीवाडी तांड्यावर जोर दिला असून गाववाडी तांड्यावरील गावागावात तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे डिजिटल प्रिंटच्या माध्यमातून सर्व गावांच्या भीती बोलक्या केल्या. तर ते एवढ्यावरच थांबले नाही, तर गावामध्ये चार चाकी, तीन चाकी आणि टू व्हीलर अशा गाड्यावर देखील तुतारी चिन्ह वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह असणारे डिजिटल बॅनर चिटकवून तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा चांगलाच बोलबाला केलाय. माजी आमदार प्रदीप नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तुतारी चिन्ह घेऊन गाववाडी तांड्यावरील भेटी देत युवा तरुण पिढींना राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून घेत तुतारी चिन्ह गाववाडी तांड्यावरील जनसामान्याच्या घराघरात पोहोचवण्याचे काम युवा तरुण पिढीच्या माध्यमातून माजी आमदार प्रदीप नाईक यांनी केले आहे. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर 80 वर्षाचा योद्धा भर पावसात सभा गाजवतो, त्याचप्रमाणे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी देखील उन्हातानात फुटपाथवर रोडच्या कडेला छोटे मोठे व्यवसाय करून आपले कुटुंब चालवणाऱ्यासह फळ विक्रेता व इतर व्यापाऱ्यांना छत्रीच्या माध्यमातून छत्र्या देत शिवणी, इस्लापूर, वाई बाजार, उमरी बाजार, किनवट, माहूर, बोदडी, सारखानी, मांडवी अशा बाजारपेठ असलेल्या ठिकाणी तुतारी चिन्ह असलेल्या छत्र्याचे वाटप करून जनसामान्यांना सावलीचा सहारा देत किनवट माहूर मतदारसंघातील बाजारपेठेमध्ये देखील तुतारी चिन्ह पोहोचवले आहे. तर गाववाडी तांड्यावरील तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह गाव तेथे झेंडा, घर तेथे झेंडा असा उपक्रम राबवून किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हर घर तुतारीचा झेंडा पोहोचवल्याने जनसामान्याच्या तोंडून आता तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे माजी आमदार प्रदीप नाईक असे किनवट माहूर मतदारसंघात जिकडे जावे तिकडे तुतारीवाला माणूस म्हणून असे ऐकायला मिळत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.